बातमी आहे लोणंदमधून. लोणंद येथे कॉंग्रेस पक्षातर्फे कॉंग्रेस कार्यकर्ता व शेतकरी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी महाराष्ट्रात नव्हे तर देशात कॉंग्रेसचे सरकार येणार अशी ग्वाही यावेळी दिली आहे. पाहूयात ही बातमी. लोणंद येथे कॉंग्रेस पक्षातर्फे कॉंग्रेस कार्यकर्ता व शेतकरी संवाद मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार जयकुमार गोरे, सातारा जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर, ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान, खंडाळा तालुका पंचायत समिती उपसभापती वंदनाताई धायगुडे, नगरसेवक राजेंद्र डोईफुडे, शैलजाताई खरात, हेमलता कर्णवर व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. लोणंदसह लोणंद पंचक्रोशीतील सर्व कॉंग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापुढे महाराष्ट्रात नाही तर देशात कॉंग्रेस पक्षाचे सरकार येणार असे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ग्वाही दिली. तसेच आमदार जयकुमार गोरे यांनी मतदारसंघ कोणताही असो, जिथे कॉंग्रेस कार्यकर्त्यांना अडचण असेल तिथे मी स्वतः उपस्थित राहील असे यावेळी ते बोलत होते.
जोरदार टाळ्या पृथ्वीराज बाबांचं आपण स्वागत करण्यात येईल.
Lokmat Maharashtrian of the year पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यांच्याकडून महाराष्ट्राच्या राजकारणाच्या भविष्यात विधायक अपेक्षा असलेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचा सन्मान झालेला आहे. पुन्हा एकदा सर्वांनी सत्यजित दादांचं टाळ्या वाजवून स्वागत.
मी सगळे आरोप करणार आहे, सगळे आकडे सांगणार आहे, जबाबदारीने मी सांगतो. 2 वर्षात महाराष्ट्रात दुष्काळ पडला, शेतकऱ्यांनी कर्ज काढलेली फेडू शकले नाही, कारण हमी भाव वाढू दिले नाही. आणि एका बाजूला दुष्काळ, दुसऱ्या बाजूला नोटेबंदीसारखा जगातल्या कुठल्या सरकारने न घेतलेला मूर्खपणाचा निर्णय त्या मोदी सरकारनं हट्टापायी घेतला. आपल्या काही मित्रांचा काळा पैसा पांढरा करण्याची संधी त्या नोटाबंदीच्या निर्णयामुळे घेतली, त्यात शेतकरी उद्ध्वस्त झाला. शेतकऱ्याने आपला शेतीमाल बाजारपेठेत आणला, मार्केट कमिटीत आणला, व्यापारी माल घ्यायला तयार आहे, सौदा ठरला, शेतकरी विकायला तयार आहे. पण व्यापारी म्हणतो ठीक आहे गड्या, मी तुझा माल घेतो, पण माझ्याकडे तुला द्यायला पैसे नाहीत, नोटा नाही, एवढ्याच नोटा माझ्याकडे आहेत, पुन्हा येईन, माझ्याकडे नोटा आले की पुन्हा घेऊन. आता शेतकरी तो माल घेऊन पुन्हा आपल्या गावाला परत जाणार आहे का? माती माल दराने शेतकऱ्याने तो माल त्या व्यापाऱ्यांना घातला, फायदा झाला व्यापाऱ्यांना, त्यांच्याकडे भरपूर पैसे होते, शेतकरी भरडला गेला. आणि अशा वातावरणामध्ये एका बाजूला हमी भाव नाही, भाव वाढायला लागले तर मोदी सरकार जाणून बुजून परदेशातून माल आयात करण्याची भूमिका मोदी सरकारने घेतली. कारण शेतीमालाच्या किमती वाढवून द्यायच्या नाहीत, महागाई वाढू द्यायची नाही. ऊसाचं उत्पादन प्रचंड रेकॉर्ड उत्पादन झालं, साखरेचं उत्पादन रेकॉर्ड झालं. आणि मोदी सरकारनं पाकिस्तानमधनं साखर आयात केली, तुम्ही बघितलं का नाही? तूर डाळीचं उत्पादन महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात झालं, दर कोसळायला लागले. सरकारनं महाराष्ट्रातली तूर विकायला पाहिजे होती बाहेरच्या देशामध्ये, पण मोदीने काय केलं, स्वतः गेले परदेशामध्ये, आफ्रिकेमध्ये मोझांबिक नावाचा एक देश आहे, त्या देशामध्ये स्वतः मोदीने जाऊन तूर डाळ आयात करण्याचा 5 वर्षाचा करार केला. आज पण एका बाजूला महाराष्ट्रामध्ये तूर डाळीचं उत्पादन वाढतंय आणि दुसऱ्या बाजूला या मोझांबिक देशातनं आपल्या देशामध्ये तूर डाळ आयात होतीये, तर मोदींनी 5 वर्षाचा करार केलाय. काही व्यापाऱ्यांना फायदा व्हावा, निर्यात करायच्या ऐवजी आपला अतिरिक्त माल बाहेरच्या देशात विकण्याच्या ऐवजी आपल्याकडे उत्पादन झालेलं आहे जास्त रेकॉर्ड उत्पादन, आणि बाहेरनं तुम्ही माल घेताय. रणजित ती डेअरी आहे, दूध धंदा त्यांना माहिती आहे चांगला, त्यांना विचारा काय परिस्थिती झाली, सगळ्या दुधाचा धंदा मोडून टाकला. आज उसाला FRP देण्याची क्षमता कोणाच्या राहिली नाही.
आणि थापा काय मारतात की शेतकऱ्याचं उत्पन्न 2022 पर्यंत दुप्पट करू, 7 वर्षामध्ये उत्पन्न दुप्पट करू म्हणून पंतप्रधान बोलतायत, मुख्यमंत्री बोलतायत, अर्थमंत्री बोलतायत. साधं गणित आहे. 10वीच्या पोराला अंकगणित विचारा तर 7 वर्षामध्ये उत्पन्न दुप्पट करायचं असेल म्हणजे 100% वाढवायचं असेल, दुप्पट म्हणजे 100%, तर मग दरवर्षी सरासरी 11% वाढ झाली पाहिजे. मोदी सरकारच्या पहिल्या 4.5 वर्षामध्ये देशातल्या कृषी अर्थव्यवस्थेची वाढ फक्त 2.5% झालेली आहे. महाराष्ट्र सरकारनं, फडणवीस सरकारनं काय दिवे लावले? तर गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची कृषी अर्थव्यवस्था ही वाढली नाही, विकास झाला नाही, तर 8% संकुचित झाली, 8% घसरली. हे सगळे महाराष्ट्र सरकारचे अधिकृत आकडे आहेत. एकही आकड्यातला चुकला तर मला विचारा. हमीभाव योग्य दिला पाहिजे, स्वामीनाथन आयोगाचा अहवाल आहे त्याप्रमाणे दिला पाहिजे. अजिबात ऐकलं नाही. शेवटच्या वर्षी आता निवडणूक आल्यात म्हणून काहीतरी घाई गडबड केली. पण नुसता हमीभाव जाहीर करून भागत नाही. हमीभाव जाहीर केला बाजारपेठेच्या किमती जर घसरल्या तर व्यापारी हमीभावाने तो माल घेत नाही, बाजारपेठेच्या किमतीने घेतो. द्यायचा असला तर दे, तर घेऊन जा माल. पण मग अशा परिस्थितीमध्ये हमी भावाला काय किंमत आहे? अशा परिस्थितीमध्ये बाजार भाव आणि हमी भावामध्ये फरक असेल तो शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. तुम्ही जो काही हमी भाव काढलेला आहे तो त्याच्या पदरात पडला पाहिजे. एकतर आयात निर्यात धोरण असं राबवलं पाहिजे की आयात कृषी मालाच्या किमती हमी भावाच्या खाली घसरल्या पाहिजे. आज मुख्यमंत्री म्हणतात की मी इतका माल खरेदी केला, सरकारने एवढा कृषी माल विकत घेतला. अरे तुमची धोरणं अशी असले पाहिजे की बाजार भावात ज्या किमती आहेत बाजार भावाच्या त्या किमती हमी भावापेक्षा वर पाहिजे.
तुम्ही कुठे?
मग सरकारला हस्तक्षेप करायचं कारणच पडत नाही.
गाडी माहिती ना कुठे?
मग व्यापारी आणि शेतकरी हमी भावापेक्षा जास्त किमतीने माल विकत घेतील.
गाडी माहिती ना कुठे?
पण सगळे एक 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 तुम्हाला उदाहरण सांगितलं तरी जाणून बुजून या माणसानं शेतकऱ्याला मारलेला आहे.
हां हां. हॅलो.
फक्त शहरी ग्राहकांना स्वस्त दरामध्ये शेतीमाल मिळावा, महागाई वाढू नये म्हणून ही शेतकरी विरोधी आणि ग्राहक धार्जिणे धोरण या सरकारने राबवलेली.
गाडी माहिती ना तुला कुठे आहे ती? गाडी कुठे आहे माहिती ना? ये इंगुळाकडे, रिंग इंगुळाकडे. हां
सगळे अधिकृत आकडे मी तुमच्या समोर मांडले, म्हणून आम्ही मागणी केली.
हां, थोड्या वेळाने लगेच.
जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी कॉंग्रेस कार्यकर्त्यांना भेटण्याची इच्छा आदरणीय बाबांनी व्यक्त केल्यानंतर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आपण कॉंग्रेसचे मेळावे, काल परवा पाटणचा झाला, जिल्ह्यांचा मेळावा झाला, आज आपण खंडाळाचा मेळावा करतोय. लवकरच जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये बाबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील प्रत्येक कॉंग्रेस कार्यकर्त्यांना बाबा मार्गदर्शन करणार आहेत.
त्याचे 2-3 कारण आहेत. एक तर समोर येणारी लोकसभा आहे आणि लोकसभेला आपण कशा पद्धतीने समोर जावं हे जिल्ह्याचे नेते, जिल्ह्याचे सुपुत्र, राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांची त्यांना भूमिका मांडायची आणि या जिल्ह्याला परत सन्मान प्राप्त व्हावा म्हणून जी चळवळ हातात माझे सहकारी आमदार जयकुमारजी गोरे यांनी घेतली आहे की त्यांचं मला म्हणणं होतं की आपण राज्यामध्ये जे काय होईल ते होईल, कॉंग्रेस किती वाढेल, 80चे 200 होतील का 150 होतील, जिल्ह्यामध्ये आपण दोघं जण प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नाराज कार्यकर्त्याला आपण जाऊन भेटू. खंडाळा तालुक्यामध्ये प्रत्येक बाबा आम्ही नाराज कार्यकर्त्यांना किंवा बाजूला असणाऱ्या कार्यकर्त्यांना भेटलो. कुठलाही प्रोटोकॉल न पाहता मनधरणी करण्यात खंडाळा तालुक्यामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये सभा बैठका आम्ही घेतल्या. पण काही किरकोळ कारणामध्ये धुसफूस घालायची असं म्हणून काही लोकांनी तो प्रयत्न केला आणि चांगलं जे घडत होतं त्याला थोडंफार प्रमाणामध्ये विघ्न आणलं. आपल्या आशीर्वादाने ती विघ्नही दूर होतील. पण मला सर्वच कार्यकर्त्यांना सांगायचंय की तुमची धुसफूस ही तालुका लेवलपर्यंत ठीक आहे, पण ज्या वेळेस या राज्याचे सुपुत्र आणि आपल्या जिल्ह्याचा वैभव या ठिकाणी कार्यक्रमाला येत असताना आपण अशा पद्धतीची धुसफूस घालणं अपेक्षित नाहीये. राज्यामध्ये आणि देशामध्ये बदल होत चाललेला आहे. मागील झालेल्या 3 राज्यांच्या निवडणुका हे कॉंग्रेसच्या पदरात पडल्या, कारण 5 राज्यांच्या निवडणुका झाल्या, एकाही ठिकाणी भाजपची सत्ता आलेली नाहीये. आणि महाराष्ट्र तर सगळ्यात ज्वलंत आहे. महाराष्ट्राने 4.5 वर्षाच्या सत्तेतच महाराष्ट्राला लक्षात आलं की काय काय घडलंय. शेतकरी अधोगतीवर गेलेला आहे, व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, दूध उत्पादक गाया विकून प्रपंच चालवत आहेत. ऊसाचा प्रश्न जो दर बाबा आपल्या काळामध्ये होता 2800 3000 रुपये दर देत होतो, तो दर आज 2100 2200 रुपये ऊसाचा दर आलेला आहे. बाबा मुख्यमंत्री असताना दुधाचा दर 32 रुपयावर गेला होता, आज तो दुधाचा दर 10 रुपये 20 रुपयावर आलेला आहे. म्हणजे 30% बाबा 30% दर वाढायला पाहिजेत. वार्षिक चलनवाढ होती, नोकरदारांना पैसे मिळतात, पण शेतकऱ्यांचे पैसे 30% कमी झालेले आहेत. आणि दोन्ही व्यवसाय मी चालवतोय.
आणि दोन्ही व्यवसाय चालवताना अनंत अडचणींना अनंत संघर्षाला तोंड देत आपण पुढे चाललेलो आहे. आज या सरकारची भूमिका यांना शेतकरी कळला नाही. राज्यामध्ये, देशामध्ये 80% जनता ही खेड्यात राहते आणि यांना खेडच कळलं नाही. आणि जी खेड्यातली जनता शहरातल्या जनतेला बोलायला व्हॉट्सअप आणि मीडिया असतो, जी आज खेड्यातली जनता ही शोषित झालेली आहे. आज लोकांकडे मुला मुलींची लग्न करण्याकरता पैसे नाही आहेत. बँकांची कंबरडी तर अशा पद्धतीने मोडली आहे की कुणाला दोन पैसे सहकार्य करण्याची सुद्धा बँक मॅनेजरची आज ताकद राहिलेली नाहीये. एकंदर बघितलं तर महाराष्ट्राचं नाही तर देशाचं वाटोळं पूर्णपणे वाटोळं झालेलं आहे. देश 30-40 वर्ष मागं अधोगतीला गेलेला आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यानंतर अपेक्षित होतं की आपलं चोख प्रत्युत्तर जाईल, पण आपली कडी निंदा आणि हाच आमचा धंदा या पद्धतीने देशाची आबरू घालवायचं काम राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. देश एकवटला होता सगळ्या पद्धतीने. आदरणीय राहुलजींनी सांगितलं होतं की देशातल्या सर्व पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं होतं की याला चोख प्रत्युत्तर द्या, आणि ज्या पद्धतीचं प्रत्युत्तर द्यायला पाहिजे होतं त्या पद्धतीचं प्रत्युत्तर न देता केवळ व्यापारी करार मोडून आपण 40-42 जवान जे आपले शहीद झाले त्या जवानांना आपण न्याय देऊ शकलो नाही.
आपण जी लढाई करतो त्या लढाईत आपल्याला साध्य काय करायचंय आणि ही लढाई घेऊन आपल्याला कुठं जायचंय, विधानसभेत जायचंय, लोकसभेत जायचंय, कशासाठी आम्ही लढतोय, आम्ही काय करतोय, याची अजिबात या कार्यकर्त्यांच्याकडे दिशा नाही, त्यांना माहिती नाही आपण का लढतोय. फक्त कोणतरी सांगतोय माझं कॉंग्रेस पक्षावर प्रेम आहे, कॉंग्रेस पक्षाच्या नेते मंडळी माझं प्रेम आहे म्हणून हे लढाई करतायत. अन्यथा त्यांच्यापुढे कुठल्याही पद्धतीचं विजन आहे, त्यांच्यापुढे कुठल्या पद्धतीचं उद्दिष्ट आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. 1999 पासून आपण बघतोय या आघाडीच्या राजकारणामध्ये या जिल्ह्यातले जवळजवळ सगळे मतदारसंघ, दक्षिणचा मतदारसंघ सोडला आणि लढाई करून आपण परत घेतलेला माण खटावचा मतदारसंघ सोडला तर आता या जिल्ह्यातले सगळे मतदारसंघ जे आमच्या मित्र पक्षाच्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या वाट्याला गेलेले मतदारसंघ आहेत. आणि ज्या भागात तिथला आमदार आहे ताकदीनं पंचायत समितीच्या निवडणुका लढतोय, ताकदीनं जिल्हा परिषदेची निवडणूक लढतोय, ताकदीनं नगरपालिकेच्या निवडणुका लढतोय आणि हा लढून आपापल्या कार्यकर्त्यांना बळ ताकद द्यायचं काम करतोय. आणि ज्या तालुक्यात पक्षाचा आमदार नाही तिथल्या कॉंग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ देताना सर्वसामान्य नेते मंडळींना पण मर्यादा येत आहेत. त्यामुळे कार्यकर्ता नेमकं कशासाठी आपण काम करतोय हे कार्यकर्त्याच्या लक्षात आलं.
मला वाटतं 19 वर्षापासून हाच कार्यकर्ता संघर्ष करतोय, गावागावामध्ये लढाई करतोय, अगदी सगळ्या बाजूच्या अडचणी आहे. बदलत्या परिस्थितीमध्ये राजकारण करत असताना काय लागतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याची अडचण, तालुक्यात जायचं तर कुणाकडे जायचं, कचेरीत जायचं तर कुणाकडे जायचं, तहसीलदाराकडे जायचं तर कुणाला घेऊन जायचं, जिल्ह्यात कलेक्टर ऑफिसला जायचं तर कुणाला घेऊन जायचं आणि आमच्या कार्यकर्त्याचं काम कशा पद्धतीने करायचं असा सगळ्यांच्या समोर पडलेला प्रश्न आहे. जे कार्यकर्ते सोबत आहेत, भगवान साहेबांसारखे कार्यकर्ते नेते मंडळी असतील, काही अनेक अन्य काही नेते मंडळी असतील, ती आपापल्या पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम करतायत. पण तो किती आपण म्हणलं तर त्याला मर्यादा पडते. समोरनं आमदाराची ताकद, समोरनं खासदाराची ताकद, समोरनं सगळ्या नेते मंडळीची ताकद एका बाजूला लागते. सगळ्या बाजूला आर्थिक सुबत्ता त्यांच्याकडे आहे, संस्था त्यांच्याकडे आहे, पंचायत समिती त्यांच्याकडे आहे, जिल्हा परिषद त्यांच्याकडे आहे, जिल्हा बँक त्यांच्याकडे आहे. आणि एवढी सगळी सत्तेची साधनं एका बाजूला आणि एका बाजूला आमचा फाटका कॉंग्रेस पक्षाचा कार्यकर्ता इथं लढाई करतोय. आणि लढाई करत असताना तरी सुद्धा सत्यजित दादा, मी गावागावात आम्ही रणजित दादा अध्यक्ष झाल्यापासून जातोय, तरी सुद्धा त्या कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा आहे. आम्हाला लढायचं, आम्हाला लढाई करायची आहे, पण आम्हाला लढाई कुणासोबत करायची आहे हे आम्हाला सांगा, अशा पद्धतीची त्यांचं म्हणणं आहे. आम्ही लढायचं, पण लढायचं कुणासोबत हेच आम्हाला माहिती नाही. कारण जी लोक आम्हाला 5 वर्ष संपवायचा प्रयत्न करतायत त्याच लोकांच्या सोबत आपली आघाडी आहे आणि त्याच लोकांना मतदान करा म्हणून आम्हाला सांगणार असाल तर आमच्या सगळ्यांच्या पुढे आम्ही नेमकं कुठं जायचं, कसं काम करायचं हा प्रश्न आमच्या समोरचा आहे. ठीक आहे, आपल्या राज्यातली अडचण आहे, आपली देशातली अडचण आहे, आपल्या सगळ्यांना राहुल गांधींना देशाचं पंतप्रधान म्हणून बघायचं आणि ते बघायचं असेल तर या राज्यामध्ये कॉंग्रेस पक्षाची सत्ता असली पाहिजे, काय सहकारी मित्र पक्षांना सोबत घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्या समोर असल्या तरी सुद्धा माझी मनापासूनची भावना हीच आहे. मी एक तळागाळातला सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कॉंग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला सांगतो की या कार्यकर्त्यांचं अस्तित्व, या कार्यकर्त्यांचा स्वाभिमान जिवंत ठेवून आघाडी करायची असलं तर करा, नाही तर आघाडी करण्यामध्ये काही शक्य तथ्य नाही असं माझं ठाम मत आहे. इथला कॉंग्रेस पक्षाला संपवायचं काम कोण करतं तर इथली राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष करतो. ही इथली परिस्थिती आहे. आणि मग हे करत असताना आमदारकीला आमची मदत घ्यायची, लोकसभेला आमची मदत घ्यायची, जिथं लागेल तिथं आम्हाला वापरून घ्यायचं आणि आमचं काम संपलं की पुन्हा आम्हाला कशा पद्धतीने थांबवता येईल, भगवान साहेबांना कशा पद्धतीने संपवता येईल अशा पद्धतीची व्यूहरचना यांनी सगळ्यांनी करायची. हे गेल्या अनेक वर्षापासून अनुभवतोय. पण माझी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनापासूनची हीच विनंती, बाबा आघाडी करा, पण आघाडीमध्ये आपण बघतोय सगळीकडे 50-50चं सूत्र चालू आहे. या 50-50 मध्ये सातारा सुद्धा 50-50 वाटणी झाली पाहिजे, 50% वाटणी आमच्या साताऱ्याला मिळाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
8 मतदारसंघ आहे, 8 मतदारसंघातले 4 मतदारसंघ आम्हाला दिले पाहिजेत, कॉंग्रेस पक्षाला दिले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि ही भूमिका आमची श्रेष्ठीपर्यंत पोहोचवायचं काम आता तुम्ही प्रत्येक कमिटीमध्ये असता, युवक कॉंग्रेसचे अध्यक्ष कॉंग्रेस पक्षाच्या प्रत्येक कमिटीमध्ये असता, बाबा तर आहेतच आहेत, पण आपणही असता, किमान ती भूमिका पक्षापर्यंत मांडा. सर्वसामान्य लोकांचं काय दुःख आहे हे आपल्या सगळ्याच नेते मंडळींना माहिती आहे, पण आपल्या अडचणी सगळ्यांच्या समोर आहेत. म्हणून मी आपल्याला मनापासून या ठिकाणी सांगणार आहे की आपण आता लढायचं आहे, आता आपण लढायचं नाही. रणजित दादांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यातली कॉंग्रेस पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये एक नंबरला नेऊन ठेवायची आहे आणि त्याच्यासाठी आपली लढाई सुरुवात आहे. आज फक्त सुरुवात आहे. आज आपण ताकदीचा कार्यकर्त्याचा गावातले पक्षाचा अंदाज घेतोय आपण ताकदीचा, किती गावात कार्यकर्ते, किती गावातल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याची आवश्यकता आहे. आजही कार्यकर्ता घरात बसलाय तो कॉंग्रेस पक्षाचा आहे, परंतु त्याला नेमकं कुणासाठी बाहेर पडायचा हा प्रश्न पडलाय. त्याला पुन्हा बाहेर काढायला लागेल, त्यांना ताकद द्यायला लागेल, त्यांना पक्षाची ध्येय धोरणं सांगून पुन्हा एकदा आम्ही ताकदीनं तुझ्या पाठीशी आहे हे सांगून त्याला रस्त्यावर आणायला लागेल, त्याला आपल्या संघटनेत घेऊन आपल्याला पुढे जायला लागेल. ही भूमिका घेत असताना आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही ठरवलंय की आता गावागावात जायचं. रणजित दादांच्या बाबांनी जबाबदारी देत असताना आम्ही सांगितले की आता आपल्याला थोडासा वेळ इकडे द्यायला लागेल, गावागावातल्या कार्यकर्त्याची भूमिका समजावून घ्यायला लागेल. आणि ती समजून आम्ही गेल्या अनेक दिवसापासून या जिल्ह्यात, या तालुक्यातल्या तिन्हीच्या तिन्ही जिल्हा परिषद गटामधल्या कार्यकर्त्याची भूमिका आम्ही समजावून घेतलेली आहे. अनेक लोक कॉंग्रेस पक्षाच्या जीवावर मोठी झाली, अनेक लोक या संघटनेच्या जीवावर मोठी झाली, पण मोठी झाल्यानंतर त्याला ही संघटना आमच्या बापाची अशा पद्धतीची भावना अनेक कार्यकर्त्यांच्या मध्ये, नेत्यांच्या मध्ये निर्माण झाली. सामान्य कार्यकर्त्याचं मत काय आहे हे महत्वाचं राहिलं नाही, माझं मत काय आहे हे महत्वाचं राहिलं. म्हणून आता या संघटनेमध्ये आपल्या सगळ्यांना मी सांगतो की नेते मंडळींना सुद्धा या कार्यकर्त्याची भूमिका समजून घेऊन पुढे जायचं असेल तरच जाता येईल, अशा पद्धतीचा कार्यकर्ता सुद्धा आता तयार झाला पाहिजे.